रिपब्लिकन विद्यार्थी संघटनेच्या वतीने दीक्षाभूमीवर संविधान व पुस्तकांचे मोफत वितरण. मित्रांनो, ET news नेटवर्कमध्ये आपले हार्दिक स्वागत. बघूया बातमी आता सविस्तर.
ET news network हर पल आपके साथ, बने रहिए आखिरी तक.
रिपब्लिकन विद्यार्थी संघटना नागपूर शहरच्या वतीने 69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त दीक्षाभूमी परिसरातील लक्ष्मीनगर चौक येथील स्टॉलवर भारतीय संविधान व पुस्तकांचे मोफत वाटप करण्यात आले. यावेळी दीक्षाभूमीवर आलेल्या अनुयायांनी स्टॉलवर पुस्तकांसाठी एकच गर्दी केली होती. यावेळी उपस्थित प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ग्रंथ व पुस्तके वाटप करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भारतीय संविधान, बुद्ध आणि धम्म, महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे, मूकनायक, जनता अशा विविध ग्रंथांचे व पुस्तकांचे मोफत वाटप यावेळी करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आयुष्यमान बागडे, रवी शेंडे, तना नागपुरी उपस्थित होते. त्यांनीही यावेळी आपले मनोगत व्यक्त केले. या उपक्रमाचे आयोजन रिपब्लिकन विद्यार्थी संघटनेच्या शहर अध्यक्ष रोहिणी रोशन बारमासी यांनी केले होते. गेल्या 20 वर्षांपासून रिपब्लिकन विद्यार्थी संघटनेच्या वतीने दीक्षाभूमीवर मोफत ग्रंथ व पुस्तके वाटप करण्यात येत आहेत, हे विशेष. निःशुल्क पुस्तक वाटप कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रिपब्लिकन विद्यार्थी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले.
ET news network हर पल आपके साथ, बने रहिए आखिरी तक.
दरवर्षी दीक्षाभूमीवर धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या मुहूर्तावर आपण संविधान आणि त्यासोबतच बुद्ध धर्माच्या पुस्तका मोफत वाटत आहेत, तर हे उपक्रम तुम्ही किती वर्षापासून करत आहात?
आम्ही हे उपक्रम सगळ्यात पहिले तर सगळ्यांना जय भीम. मी मोहिनी रोशन बारमासे, महाराष्ट्रातून आलेल्या माझ्या भीम सैनिकांना 69व्या धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. हा उपक्रम आम्ही 15 वर्षापासून चालवत आलेलो आहे आणि हा उपक्रम असाच चालत राहील. दरवर्षी दीक्षाभूमी लक्ष्मीनगर चौक नागपूर येथे आम्ही हा उपक्रम करत आलो आहे, करत आहो आणि करत राहू. आणि हर घर जसं तिरंगा आहे तसंच हर घर भारतीय संविधान हे राहीलच राहील अशी मी अपेक्षा करते. म्हणून हा उपक्रम आम्ही मोठ्या प्रमाणात मोफत वाटप भारतीय संविधानाचे इथे करतो आहे.
कमीत कमी किती प्रती तुमच्या मोफत वाटप तुम्ही?
10,000 प्रति आम्ही इथे वाटप करतो आहे. दरवर्षी करत राहू आणि हे वाढत राहील, कमी कधीच होणार नाही. याच्यात आम्ही वाढतच करत राहू, कारण ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला हा हक्क दिला आहे इथे येऊन उभं राहून बोलायचा, त्यांच्यासाठी आम्ही हा दिवस प्रत्येक वर्षी असाच साजरा करू.
20 वर्षापासून बारमासे परिवार हे साहित्याची शिदोरी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, महात्मा फुलेंचा विचार, अण्णाभाऊ साठेंचा विचार, शाहू महाराजांचा विचार, छत्रपती शाहू महाराजांचा विचार, हा विचार घरोघरापर्यंत कसा जाईल? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे भारतीय संविधान दिलं ते मूलभूत अधिकार आपल्या सगळ्यांना कसा लाभ करता येईल, हा एक अत्यंत मार्मिक विचार बारमासे परिवार कित्येक वर्षापासून राबवत आहे.
काय दीक्षाभूमीवर लाखो लोक येतात ज्यांना आपले अधिकार माहीत नाही की बाबासाहेबांच्या नावावर इथे येतात, पण त्यांना आपले अधिकार माहीत नाही. भारतीय संविधानामध्ये नमूद केलेले या पीडित, शोषित, वंचितासाठी त्यांचे अधिकार काय आहेत हे त्यांना समजले पाहिजेत. म्हणून त्यांनी भारतीय संविधान, फुले शाहू आंबेडकर विचारधारेची पुस्तके हे मागच्या 8 वर्षापासून इथे त्यांनी हा उपक्रम राबवला आणि ते आम्हाला विसरले नाहीत, ही त्यांची मोठी हे आहे.
ET news network हर पल आपके साथ, बने रहिए आखिरी तक।
जातील. आम्ही या माध्यमातून भारताचं संविधान हर घर गेलं पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.